या थंडीच्या दिवसामध्ये जेवणात काहीतरी गरम, हलकं आणि पोटाला आराम देईल असं अन्न असावं असं तुम्हालाही वाटतं का हो? थंडीमध्ये बाजरीची भाकरी तर तुम्ही नेहमीच खाता, पण बाजरीची अशी अनोखी कढी करून बघणार का? 6 वाट्या ताक, त्यात 2 टेबलस्पून बाजरीचं पीठ, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, सगळं एकत्र करायचं. 1 ते 1.5 चमचा होईल एवढं आलं किसून घालायचं आणि गुठळी राहणार नाही असं मिश्रण तयार करायचं. इथे 8-10 लसणीच्या पाकळ्या अशा ठेचून घ्यायच्या ज्या आपण फोडणीत वापरणार आहोत. 1.5 टेबलस्पून तेलात छोटेसे 3-4 पातीचे कांदे मऊ होईपर्यंत परतायचे. अर्धी वाटी कांद्याची पात एखाद मिनिट परतायची. अर्धा चमचा वाटलेली हिरवी मिरची, ठेचलेली लसूण एखाद 1.5 मिनिट परतून घ्यायची. त्यामध्ये सगळं बाजरीचं पीठ मिश्रित ताक घालायचं आणि एकत्र ढवळून मंद आचेवर याला उकळी येऊ द्यायची. एकीकडे 2 चमचे साजूक तुपात अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, 7-8 कढीलिंब म्हणजे कढीपत्त्याची पानं, 2-3 सुक्या मिरचीचे तुकडे, पाव चमचा हळद अशी फोडणी करायची. ही खमंग सुवासिक फोडणी उकळणाऱ्या कढीवर. कढीला अजून एक उकळी येऊ द्यायची. इथे इंद्रायणी तांदूळाचा वाफाळलेला भात, त्याच्यावर गरमागरम कढी आणि बरोबर आवळ्याचं लोणचं, एकदम सुपर.